हाय, Foody ARCHANAमध्ये स्वागत. मी अर्चना. या वस्तू पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेलच आपण काय बनवणार आहोत ते. आपण बनवणार आहोत झटकन आणि पटकन होणारं आलू सँडविच. अर्थात त्यासाठी आपल्याला हे सँडविच गॅस टोस्टर लागेल. सर्वप्रथम हे बटाटे उकडून घेऊया. त्यानंतर दुसरीकडे गॅसवर पॅन ठेवलंय. पॅन गरम झाल्यानंतर थोडं तेल घालावं. आलं, लसूण, कोथिंबीर आणि दोन मिरच्या चिरून घेतल्या आहेत. हे सर्व तेलावर खमंग वास येईपर्यंत परतून घ्यावं आणि परतून घेतल्यानंतर मिक्सरवर त्याची पेस्ट बनवून घ्यावी. त्यानंतर उकडलेले बटाटे मॅश करून घ्यावेत. बटाटे मॅश केल्यानंतर परत त्याच भांड्यात तेल घालून त्यात जिरं आणि मोहरी घालावी. त्यावरती कढीपत्ता घालावा. न विसरता हिंग घालावा. हळद. त्यावर आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची या सर्वांची तयार केलेली पेस्ट घालावी. बारीक चिरलेला कांदा घालून हे सर्व मिश्रण कांदा मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यावं. चवीनुसार मीठ. कांदा मऊ झाल्यावर गॅस बंद करावा. मी हे मिश्रण बटाट्यामध्ये मिक्स करून घेणार आहे, परंतु तुम्ही कांदा गॅसवर शिजत असतानाच बटाटा त्यामध्ये मिक्स करून थोडा वेळ शिजवून घेतलात तरी चालेल. हे मी आता मिक्स केलंय, ते आता आपण बाजूला ठेवूया. तयार बटाट्याचं मिश्रण या पावामध्ये भरायचं आहे. त्यासाठी पाव असे कापून घ्यावेत. अशा मध्ये कापून घेतलेल्या पावाला आतून आणि बाहेरून तेल, तूप किंवा बटर यापैकी एक काहीतरी लावून घ्यावं. मी तेल लावून घेतलं. पावामध्ये भाजी भरून घ्यावी. या टोस्टरमध्ये भाजी भरलेला पाव गॅसवर भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी टोस्टरला तेल किंवा तूप लावून घ्यावं. मी तेल लावलंय. टोस्टर गॅसवर ठेवला की तो सतत उलटसुलट परतत राहावा, कारण तसं न केल्यास पाव आतून करपण्याची अधिक शक्यता असते. गॅस मंद आचेवर ठेवावा.
आलू सँडविच तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Foody ARCHANA हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.